3 वर्षाच्या मुलाचे अपहरण करून पळून जाणाऱ्या आरोपीस सोलापूर पोलिसांनी अटक केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले येथील एका 3 वर्षाच्या मुलाचे अपहरण करून सोलापूर मार्गे पळून जाणाऱ्या इसमास सोलापूरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेऊन अपहरण झालेल्या मुलास त्याच्या आई वडिलांच्या ताब्यात दिले. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी फिर्यादी सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी फिर्यादी व त्याच्या पत्नीकडे अधिक माहिती घेतली असता यातील संशयित इसम हा मुलासह सोलापूर येथून रेल्वेने ओरिसा येथे जाणार असल्याची त्यांना प्राथमिक माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक मेमाणे यांनी सोलापूर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना सदरची माहिती दिली. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक निंबाळकर यांनी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे व त्यांचे पथक सोलापूर रेल्वे स्थानक येथे जाऊन संशयित इसम व मुलाचा रेल्वे स्थानक या परिसरामध्ये शोध घेतला. त्याप्रमाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये संशयित इसम व मुलाचा शोध घेत असताना दोघेही मिळून आले. त्यानंतर मुलास व संशयित आरोपीस पुढील कारवाई करता हातकणंगले येथील पोलीस ठाणे यांच्या ताब्यामध्ये देण्यात आले आहे.